नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत पुस्तकं, कादंबऱ्या आणि त्यांचे लेखक. तर चला मग सुरू करूया. तर मित्रांनो चला पाहूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक पहिला आहे. प्रश्न पहिला आहे, गीता रहस्य हे पुस्तक कोणी लिहिले? तर गीता रहस्य हे पुस्तक लोकमान्य टिळकांनी लिहिलेलं आहे. प्रश्न दुसरा, श्यामची आई हे प्रश्न कमीत कमी हा प्रश्न कमीत कमी तीन ते चार वेळा विचारला गेला आहे, चार वेळा विचारला आहे. तर प्रश्न दुसऱ्याचं उत्तर आहे साने गुरुजी यांनी श्यामची आई हे पुस्तक लिहिलेलं आहे. प्रश्न तिसरा आहे, मृत्युंजय हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर मृत्युंजय हे पुस्तक आहे ते शिवाजी सावंत यांनी लिहिलेलं आहे. हा प्रश्न सुद्धा सात ते आठ वेळा विचारला गेलेला आहे. प्रश्न चौथा, ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहे? तर ययाती या कादंबरीचे लेखक आहेत वि स खांडेकर, ऑप्शन क्रमांक डी. हा प्रश्न सुद्धा मित्रांनो सात ते आठ वेळा सरळ सेवा एम पी एस सी तलाठी भरती या परीक्षांमध्ये विचारला गेलेला आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचवा, श्रीमान योगीचे लेखक कोण आहेत? तर श्रीमान योगीचे लेखक आहेत रणजित देसाई, ऑप्शन क्रमांक सी. हा सुद्धा प्रश्न कमीत कमी तीन ते चार वेळा विचारला गेलेला आहे. प्रश्न आहे सहावा, कोसला या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर कोसला या कादंबरीचे लेखक आहेत भालचंद्र नेमाडे. हा प्रश्न पाठीमागच्या वर्षी तलाठी भरतीमध्ये दोन शिफ्टमध्ये विचारला होता, तर म्हणजे आपण याला म्हणू शकतो की दोन वेळा विचारला आहे. ओके. प्रश्न सातवा आहे, स्वामीचे लेखक कोण आहे? तर स्वामीचे लेखक हे सुद्धा रणजित देसाई आहेत, ऑप्शन क्रमांक एक हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक आठवा आहे, नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण आहेत? तर नटसम्राट या लाक या नाटकाचे लेखक आहेत वि वा शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर, ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ, शब्दांची माणसं चे लेखक कोण आहेत? तर शब्दांची माणसे या पुस्तकाचे लेखक आहेत मंगेश पाडगावकर, मंगेश पाडगावकर, ऑप्शन क्रमांक सी आहे. प्रश्न क्रमांक दहावा, छावा या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर छावा या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक आणखी एकदा आहेत की शिवाजी सावंत. हा सुद्धा प्रश्न सात ते आठ वेळा सर्व सेवा आतापर्यंतच्या सरळ सेवा परीक्षांमध्ये विचारला गेला आहे. प्रश्न क्रमांक अकरा आहे, राजे शिवछत्रपती या पुस्तकाचे लेखक कोण आहे किंवा कोणी लिहिले आहे? तर राजे राजे शिवछत्रपती या पुस्तकाचे लेखक आहे जगदूनाथ सरदार, ऑप्शन क्रमांक डी. प्रश्न बारावा आहे, गुलामगिरीचे पुस्तक कोणी लिहिले आहे? गुलामगिरीचे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर गुलामगिरीचे पुस्तक लिहिले आहे महात्मा फुले, ऑप्शन क्रमांक डी हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक तेरा, व्यक्ती आणि वल्ली हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर व्यक्ती आणि वल्ली हे पुस्तक हा प्रश्न चार ते पाच वेळा विचारला गेला आहे. तर व्यक्ती आणि वल्ली हे पुस्तक आहे ते पु ल देशपांडे यांनी लिहिलेलं आहे. ऑप्शन क्रमांक डी हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न चौदावा, बटाट्याची चाळ चे लेखक कोण आहेत? तर बटाट्याची चाळ चे लेखक आहेत पु ल देशपांडे. ऑप्शन क्रमांक डी. प्रश्न क्रमांक पंधरा, विंग्स ऑफ फायर चे आत्मचरित्र कोणाचे आहे? The wings of fire हे आत्मचरित्र doctor A P J Abdul Kalam सरांचं आहे आणि यांना आपण काय म्हणतो? मिसाईल मॅन, मिसाईल मॅन म्हणतो आपण. पुढचा प्रश्न आहे प्रश्न सोळा, माझे सत्यप्रयोग हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर माझे सत्यप्रयोग हे पुस्तक लिहिले आहे महात्मा गांधी. ऑप्शन क्रमांक डी हे त्याचं, ऑप्शन क्रमांक सी हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. तर पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक सतरा. तर पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक सतरा, राज्यशास्त्राचे तत्वज्ञान हे पुस्तक कोणाचे आहे? तर राज्यशास्त्राचे तत्वज्ञान हे पुस्तक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. ऑप्शन क्रमांक एक हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न अठरा नंबरचा, गाथा जनाचीचे लेखक कोण आहेत? गाथा जनाची चे लेखक आहेत नांदो महानोर. ऑप्शन क्रमांक डी त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न एकोणीस आहे, आनंदवनातील माझे दिवस हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर आनंदवनातील माझे दिवस हे पुस्तक आहे बाबा आमटे यांचं. ऑप्शन क्रमांक डी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, यावर्षी येऊ शकतो. तुम्ही हा प्रश्न तुमच्या नोटबुकमध्ये मेन्शन करून ठेवा. पुढचा प्रश्न आहे, झंझावात या नाटकाचे लेखक कोण आहेत? तर झंझावात या नाटकाचे नाटकाचे लेखक आहेत वि वा शिरक शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर. ऑप्शन क्रमांक एक हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकवीस, अंधार रात्री या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर अंधार यात्री या कादंबरीचे लेखक आहेत जयंत दळवी. कोण आहेत? जयंत दळवी. ऑप्शन क्रमांक डी. प्रश्न बावीस, आमची बायको हे विनोदी पुस्तक कोणाचे कोणी लिहिले आहे? तर आमची बायको हे विनोदी पुस्तक लिहिले आहे पु ल देशपांडे यांनी. पु ल देशपांडे. ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न तेवीसवा, कृष्ण कथामृत हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर कृष्ण कथामृत हे पुस्तक आहे ते साने गुरुजींनी लिहिलेलं आहे. ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न चोवीसवा, घराशी पण हे पुस्तक कोणी लिहिले? घराशी पण हे पुस्तक कोणी लिहिले? तर यामध्ये हे पुस्तक लिहिलेलं आहे वि स खांडेकर यांनी.
पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक पंचवीस, कान्होपात्रा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर कान्होपात्रा या पुस्तकाचे लेखक हे आहेत वि स खांडेकर. कोण आहेत? वि स खांडेकर. ऑप्शन क्रमांक डी. पुढचा प्रश्न सव्वीसवा, वाऱ्यावरती वरात हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर वाऱ्यावरती वरात हे पुस्तक लिहिले आहे शंकर पाटील. या पुस्तकाला सुद्धा तुम्ही स्टार मार्क करून ठेवू शकता. हे पुस्तक सुद्धा विचारले जाण्याची शक्यता आहे. तर कोणी लिहिले आहे? शंकर पाटील यांनी. आनंद भुवन आनंदवन भुवनचे लेखक कोण आहेत? तर आनंदवन भुवनचे लेखक आहेत साने गुरुजी. ऑप्शन क्रमांक एक हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न अठ्ठावीसवा, सुधारक या साप्ताहिकाचे संपादक कोण होते? सुधारक या साप्ताहिकाचे संपादक होते गोपाळ गणेश आगरकर. ऑप्शन क्रमांक एक हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न एकोणीस एकोणतीसवा, लोकसत्ताचे संपादक कोण? तर लोकसत्ताचे संपादक होते गोनी दांडेकर. गोनी दांडेकर. पुढचा प्रश्न आहे पानिपत. पानिपत या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर पानिपत या ग्रंथाचे लेखक आहेत विश्राम बेडेकर. या प्रश्नाला तुम्ही तुम्ही डबल स्टार करून ठेवा. ऑप्शन क्रमांक ए त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. माझे विद्यापीठ हे आत्मचरित्र कोणाचे आहे? माझे विद्यापीठ हे आत्म माझे विद्यापीठ हे आत्मचरित्र आहे मुल्कराज आनंद यांचं, म्हणजे ऑप्शन क्रमांक सी. सत्यशोधक समाजाची माहिती देणारे पुस्तक कोणी लिहिले? तर सत्यशोधक समाजाची माहिती देणारे पुस्तक आपल्याला माहिती आहे. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? महात्मा फुले. मग त्यांचं पुस्तक पण हेच असणार आहे. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, विठ्ठल विजय या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर विठ्ठल विजय या ग्रंथाचे लेखक आहेत महिपती. ऑप्शन क्रमांक बी. पुढचा प्रश्न चौतीसवा, राष्ट्रनिर्मिती या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर राष्ट्रनिर्मिती या ग्रंथाचे लेखक आहेत महात्मा गांधी. आणि महात्मा गांधींनी राष्ट्रनिर्मितीमध्ये मोलाचा वाटा आहे. प्रश्न पस्तीसवा, भारत माझा देश आहे हे पुस्तक कोणी लिहिले? तर भारत माझा देश आहे हे पुस्तक लिहिले आहे सुनील गंगोपाध्याय. सुनील गंगोपाध्याय. ऑप्शन क्रमांक एक हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न छत्तीसवा, शब्दांची अलंकारशास्त्रे चे लेखक कोण आहेत? शब्दांची अलंकारशास्त्रे या लेख या पुस्तकाचे लेखक आहेत वसंत बापट. ऑप्शन क्रमांक एक हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक सदोतीस, माझ्या प्रियेच्या जीवलगा या कादंबरीचे लेखक कोण? माझ्या प्रियेच्या प्रियेचा जीवलगा या कादंबरीचे लेखक आहेत प्रकाश नारायण संत. ऑप्शन क्रमांक एक हे बरोबर असणार आहे. प्रश्न अडतीसवा, काहीतरी पहाट चे लेखक कोण आहेत? तरी काहीतरी पहाटचे लेखक आहेत विष्णू वामन शिरवाडकर. ऑप्शन क्रमांक एक हे त्याचं बरोबर आन्सर असणार. पुढचा प्रश्न एकोणचाळीस, पृथ्वीचा आर्तस्वरचे लेखक कोण आहेत? तर पृथ्वीचा आर्तस्वरचे लेखक हे आहेत गोंदा मनोहर महानोर महानोर हे त्यांचं. पुढचा प्रश्न चाळीसवा, एका कोळ्याने दिलेले जाळेचे लेखक कोण आहेत? तर एका कोळ्याने दिलेले जाळेचे लेखक आहेत दिलीप चित्रे, दिलीप चित्रे सर. ओके. पुढचा प्रश्न आहे एक्केचाळीस नंबरचा. पुढचा आहे अपुरा मनुष्य हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर अपुरा मनुष्य हे पुस्तक लिहिले आहे वि स खांडेकर यांनी, ऑप्शन क्रमांक सी. पुढचा प्रश्न बेचाळीस, झोपाळ्यावरून हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर झोपाळ्यावरून हे पुस्तक लिहिले आहे पु ल देशपांडे यांनी, तर ऑप्शन क्रमांक सी. पुढचा प्रश्न त्रेचाळीस, एक होती राणीचे लेखक कोण आहेत? तर एक होती राणीचे लेखक आहेत इंदिरा संत. आहेत कोण? इंदिरा संत. ऑप्शन क्रमांक एक हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न चौतीसवा, जयंती या कविता संग्रहाचे लेखक कोण आहेत? तर जयंती या कविता संग्रहाचे लेखक आहेत बी सी मर्डे. हे आहेत बी सी मर्डे. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, झुंजार नेते संभाजी हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर झुंजार नेते संभाजी हे पुस्तक लिहिले आहे की विश्वनाथ काशीनाथ राजवाडे यांनी लिहिलेलं आहे. ऑप्शन क्रमांक डी हे बरोबर असणार आहे. प्रश्न शेहेचाळीस, संत तुकाराम चरित्र हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर संत तुकाराम हे चरित्र लिहिले आहे महिपती यांनी. पुढचा प्रश्न आहे प्रश्न सत्तेचाळीसवा, संत एकनाथ चरित्र हे कोणी लिहिले आहे? तर संत एकनाथ हे चरित्र सुद्धा कोणी लिहिले आहे? तर महिपती यांनी लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे अठ्ठेचाळीसवा, हा सुद्धा प्रश्न तीन ते चार वेळा सरळ सेवामध्ये विचारला गेला आहे. दासबोध हे ग्रंथकार दासबोध हे ग्रंथकार कोण आहेत? तर दासबोध हे ग्रंथकार आहेत संत रामदास. आपण त्यांना काय म्हणतो? दासबोध. प्रश्न एकोणपन्नासवा आहे, भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर आपण म्हणू शकतो की भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी हा ग्रंथ संत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे एकोणपन्नास महत्त्वाचे पुस्तक, कादंबरी आणि त्यांचे लेखक होते.